नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जिल्हा न्यायालय भरती संदर्भातला आहे. आणि आपण तुम्हाला माहिती आहे का, जिल्हा न्यायालय भरती संदर्भातले सर्व व्हिडिओ आपण तुम्हाला वेळच्या वेळेला या ठिकाणी काय केलेले दिलेले आहे, माहिती दिलेली आहे. आता कालपासनं बऱ्याच ठिकाणच्या कौशल्य चाचण्या सुरू झाल्या. काल नाशिकची पण कौशल्य चाचणी आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणी झाली. ठाण्याची पण स्वच्छता आणि चापल्य चाचणी काल नाशिकची पण झालेली आहे. आता प्रश्न असा आहे मित्रांनो, बरेच विद्यार्थी आता हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे का भरपूर जणांनी काल कॉल केले, SMS केले, आजही भरपूर जण काही आजही काहींच्या झाल्या. आता मी एक व्हिडिओ बनवला होता बघा का परवा दिवशी, म्हणजे I think तुमची 6 तारखेला चालू होणार होती ना, 5लाच बनवला होता I think, 5 का 6ला मी बनवला होता काल. तर त्याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या जर पाहिलं असेल आणि व्यवस्थित व्यवस्थित तो जर व्हिडिओ पाहिला असेल तर आत्ता परत जा, ज्यांच्या अजून बाकी आहे ना, बऱ्याच जणांच्या बाकी, ते परत जा, तो व्हिडिओ नीट पाहून घ्या. ज्यांचं ज्यांचं बाकी आहे ते तो व्हिडिओ सगळं व्यवस्थित पाहून घ्या, आलं लक्षामध्ये. त्यानंतर अतुल जोशी सर पण टेलिग्रामवरती महाराष्ट्र हायकोर्ट भरती आणि महाराष्ट्र न्यायाधिकरण भरती असे दोन टेलिग्राम चॅनल, त्याच्यावर पण अतुल जोशी सरांची खूप माहिती महत्त्वाची टाकत असतात. ते सुद्धा आपले व्हिडिओ पण असतात त्याच्यावरती, ते पण माहिती देतात चांगल्या प्रकारे. मला फक्त तुम्हाला एक सांगायचं मित्रांनो, कालच्या दृष्टीतून किंवा कालच्या जे कौशल्य चाचण्या झाल्या, आता ठाण्यात झाली, नाशिकमध्ये झाली, अजून मला वाटतं कुठेतरी 1 2 3 ठिकाणी झाल्या. आता ज्या झाल्यात त्यातल्या काही जणांचे आपल्याकडं अपडेट आलेले आहेत, रिव्ह्यू आलेले आहेत का कशा पद्धतीने झालं, काय झालं. तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी ठाण्याची जी काही कौशल्य चाचणी झाली होती, ठाण्यामध्ये आपले बरेच विद्यार्थी होते काल, आज पण होते. त्या ठाण्यामध्ये अशी गंमत होती मित्रांनो की ठाण्याचं गंमत आज झालेली की त्या ठिकाणी काल एका विद्यार्थ्याने फोन केला की सर माझी कौशल्य चाचणी झाली, मात्र त्या ठिकाणी काही जास्त विचारलं गेलं नाही. फक्त त्यांना एक साफसफाई करायसाठी एक रूम दिलेला, 10-10 लोकांचा, काही ठिकाणी जास्त संख्या असेल तर 15-15 लोकांचा पण गट पाडला जातो. त्या ठिकाणी त्यांना एक रूम दिला आणि तो रूम त्यांना क्लीन करायला लावला होता. रूम फक्त साफ करायला लावला, एक 5 मिनिटात त्यांनी तो रूम साफ केला. ऍक्च्युअली रूम साफच असतो, तो काय लय घाणमय काय ते तुमच्याकडून क्लिनिक करून घ्यायचं म्हणून काहीतरी तिथं वांगाळवाणी टायर टोयर डांबार डोंबार काय दगड दुगडं माती गाळ चिखल आणून टाकी, असं काय नसतं. अशीच जनरल रूम असते, ती साफ असते. फक्त एक त्याच्यात तुम्ही कसं पद्धतीने कौशल्य पद्धतीने कसं करता, कशा टाईप करता. आता ते काय तुमची कौशल्य चाचणी घ्यायची म्हणून तिथं जळमाटा आणून ठेवणार आहे का तिथं जळमाटा लावून देते. एक जनरली आपलं कॉमनली सिम्पल रूम असते, ती साफ करायची होती, त्या मुलांनी लवकरात लवकर साफ केली. आता ती मुलांनी साफ केली. आता त्याच्यात नंतर तुमचा एक प्रश्न का मुलांना शिपाई चाचणीमध्ये सरासरी मार्क किती पडतात सर? आला सांगतो मी, सगळं बोलतो बरोबर. तर ती रूम त्यांनी साफ केली आणि त्यांची लगेच कौशल्य चाचणी संपली. एकच इव्हेंट झाला त्यांचा, बाकी जास्त काही झालं नाही. त्यांचं फक्त तेवढंच घेतलं. फक्त ठाणेवाल्यांचं बोलतोय मी, ठाणेवाल्यांसाठी बोलतोय. आता राहिला प्रश्न नाशिकवाल्यांचा. नाशिकला पण काल कौशल्य चाचणी झाली, पण नाशिकला बाकी मात्र कालच्या कौशल्य चाचणीमध्ये भरपूर काही विचारलं गेलं. राहिला प्रश्न, भरपूर जणांनी आत्ता मागाशी एक मला वाटतं यवतमाळ का बुलढाण्याचा मुलाचा फोन आला तर सर मी बुटं घालून जाऊ का अमकं तमकं, माझी 10 तारखेला कौशल्य चाचणी. बघा त्यांनी कुठले तरी 10 तारखेला कौशल्य चाचणी, ते स्वच्छता आणि चापल्य चाचणी, बरोबर ना.
तर त्यांनी विचारलं तर म्हटलं बाबा जा, बुटं बिटं आहे बघा. काल काही ठिकाणी नाईट पॅन्टवरती आणि टी शर्टवरती पण मुलं होते. काल काही ठिकाणी व्हाईट ड्रेसवरती मुलं होते, काही ठिकाणी काही बट्टर इन करून आले होते, काही बुटं, काही साध्या चपला, सिंपल बांधाच्या चपला, सिंपल बांधाची जी चप्पल असते ती शक्यतो टाळत चला. चप्पलच घाला हवं तर मात्र ती एक फॉर्मल चप्पल भेटते 250-150ला, ती चप्पल घातली तर बेस्ट राहील तुमच्यासाठी, कारण की ती चांगली एक इम्प्रेशन पडते त्या चप्पलनी. ती फारच आपली याची चप्पल नसते का ती आपण पावसात इकडे तिकडे हिंडा नाईटला घालतो, ती चप्पल शक्यतो टाळत चला, कारण का बारीक बारीक गोष्टी आपल्या नोटीस केल्या जातात त्या ठिकाणी, बरोबर ना. तर मग कालच्या स्वच्छता चापल्य चाचणीमध्ये जे ठाण्यातून जी काही झाली, तर ठाण्यामध्ये कुठल्याही प्रकारे काही जास्त काम दिलं नाही ना, कुठल्या प्रकारच्या झाडं कटिंग असन, माळींचं काम असन, त्याच्यानंतर कुठे फायलीचं डागडुजी असन, फाईल लावा लावी आणि असं काही झालं नाही, फक्त रूम साफ करायला लावली आणि त्यांचं लगेच संपलं. आता राहिला प्रश्न पुढचा, तो म्हणजे नाशिकचा. तर नाशिकला पुकार द्यायला लावला होता, जास्त काही काम नव्हतं, एक सिंपल साधी असा रूम दिला होता, एक हॉल तो रूम साफ करायला लावला आणि एक पुकारा, बाकी नाशिकला बाकी पुकार घेतला बरं का, अरे सर पदार असा पुकार येतात ना, तो पुकार दिला बरं का, तो पुकार त्यांनी दिला. तो पुकार द्यायचा मी असं नाही, सपोज आवटी नावाचा माणूस आहे, आवटी आवटी इकडे आहे ना तुम्हाला बोलवले, असं नसतं ते, आवटी आवटी गणेश आवटी गणेश पदारे अशा पद्धतीत असतं ते, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्या पद्धतीने देतात, तशा <clears throat> पद्धतीने ते पुकार द्यायला लावतात. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर बाकी त्यांना पण काही जास्त काही विचारपूस केली नाही किंवा त्यांना पण जास्त काही असं खास असं काही विचारलं त्यांना सुद्धा नाही. आणि मला तुम्हाला हेच सांगायचं आहे का लोड घेऊ नका. त्या कौशल्य चाचणीचे मार्क जे देतात ते आता त्या पुण्यामध्ये ठाण्यामध्ये नॉर्मली 10 जणांना 10-15 जणांचा काही ग्रुप होता, त्याच्यामध्ये फक्त एक रूम दिली, तुम्ही ही रूम साफ करावं, ते रूम साफ केली, ते बाहेर आले. आता मला सांगा त्या 10 जणांपैकी कोणी रूम चांगली साफ केली? त्या 10 जणांपैकी कोणाचे हावभाव कसे होते? त्या 10 जणांपैकी कोणाची हालचाल कशा पद्धतीची होती? त्यांची नजर कुठं होती? त्यांनी कशा पद्धतीने साफ केलं? सगळ्यात जास्त काम कोणी केलं किंवा सगळ्यात कमी काम कोणी केलं हे पाहत नाही. ज्यावेळेस काम चालू होतं 10 जणांचं आणि 10 जणांचं काम नव्हतंच ते ऑलरेडी, ते खरं 5 जणांचं काम होतं आणि राहिलेले 5-6 जण आहेत, ते 5-6 जण काय करत होते? इकडं पाहत होते, तिकडं पाहत होते, मागं पाहत होते, मास्तर पाहत होते, ते मार्क टिपितात त्यांच्या पाहत होते, कोणाकडे पाहत होते, हे पण असतं. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना शिपाई पदासाठी लेखीला स्ट्रॉंग मार्क, काल तिथं आमचा एक विद्यार्थी होता ठाण्याला, त्याला 27 मार्क आहे, 27, 30 पैकी 27, तो पण होता रूम साफ करायला मध्ये. आता त्याला 27 मार्क आहे, त्याला 3, 4, 5 मार्क जरी दिले आणि पुढे 4-5 पर्यंत तो आघाडीवर राहणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पेपरला मार्क चांगले त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणारच आहे. पेपरच्या मार्काचा कधी तोटा होत नाही, लक्षात ठेवा. आता राहणारे प्रश्न तुमचा मुलाखतीचा.
मुलाखतीच्या संदर्भात मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत बोललो होतो का मुलाखती संदर्भात मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे महत्वाचा. ज्यावेळेस तुमच्या मुलाखती चालू होतील, 10 मोस्ट ऑफ सगळ्यांच्या मुलाखती 10 तारखेनंतर चालू होत आहेत. 10 तारखेनंतर मी तुम्हाला एखादा महत्वपूर्ण व्हिडिओ देऊन टाकेन, काय प्रॉब्लेम नाही. आलं लक्षामध्ये? फक्त मला माझं म्हणणं काय होतं, मला असं सांगायचं तुम्हाला की जी कौशल्य चाचणी स्थापत्य झाली काल, ती मी जे तुम्हाला दिले ते जेवढे मुद्दे तेवढ्या मुद्द्यांचा जर विचार करता त्यानुसार ती झालेली नाही. मग माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं असं होतं की जर त्यानुसार ती कौशल्य चाचणी वगैरे झालेली नाही तर तुम्ही सर मग तुम्ही एवढं कशाला सांगितलं हो, आम्ही नाही तयारी केली होती. अरे भाऊ, ते प्रत्येक न्यायालय ठरलेलं असतं, तिथं पब्लिक जास्त होतं. एखाद्या ठिकाणी तुझं पब्लिक कमी असू शकतं, एखाद्या ठिकाणी पब्लिक कमी पब्लिक असेल एखाद्या ठिकाणी तुझं. मग ज्या ठिकाणी कमी पब्लिक आहे त्या ठिकाणी ते पाहिजे तेवढं स्ट्रिक्ट घेऊ शकतात, पाहिजे तेवढं स्ट्रॉंग मोमेंट त्या ठिकाणी अवलंबू शकतात. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं ह्या पण गोष्टी तिथे अतिशय महत्वाच्या आहेत का ह्या आपल्याला समजल्या पाहिजे, लक्षात ठेवा किंवा कळालेल्या पाहिजे. आलं लक्षामध्ये? त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अजून महत्वाची म्हणजे आता ज्यांच्या ज्यांच्या बाकी आहेत त्यांना सांगतो, स्किल टेस्टला जाताना अजिबात घाबरायचं नाही बरं का. हे माझं काम, स्किल टेस्टला कोणाला ज्याला 27 26 26 25च्या पुढे झाला मार्क ना फाकणार, 25च्या पुढे त्यांनी बिंदास जायचं, एकदम बिंदास. आलं लक्षामध्ये? मग 22 वाल्याने काय रडत जायचं का? नाही, त्यांनी बी बिंदास जायचं, पण 25 26 वाल्याने एकदम असं कॉन्फिडेंटली काम करा, मार्क देतात ते. आता प्रश्न असा आहे, बऱ्याच जणांनी हे केलं का सर कालच्या मुलांना किती मार्क दिले, मॅसेज आलेले आहेत मला, कालच्या मुलांना किती मार्क दिले. अरे दादांनो, कालच्या मुलांना किती मार्क दिले, न्यायालयाचे याच्यानंतरचे पुढचे कोणतेच मार्क तुम्हाला समजणार नाही आता इथून पुढं. लिपिक असो किंवा शिपाई असो, इथून पुढं कोणतेच मार्क कळणार नाही. फक्त पात्र झाले का नाही त्याची यादी येणार, पात्र झाले का नाही त्याची येणार, पात्र झाले का नाही त्याची येणार. तुम्ही म्हणू पण शकत नाही मी कसं काय अपात्र झालो, मी तर लय भारी जाळमाटा काढले होते, जाळ्या काढल्या, रूम साफ केली होती, काहीच नाही. समजलं? इथून पुढे न्यायालयाचे आता तुम्हाला ना याचे मार्क कळणार किती आले. जर क्वालिफाय झाले तुम्ही तर फक्त तुमचं नाव येणार मुलाखतीसाठी. मुलाखतीत क्वालिफाय झाले सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येणार. लिपिकला आता इथून पुढे तुम्ही मराठी टायपिंग झाली, जर पास झाले मराठी चांगली तर इंग्लिशला नाव येणार. कोणाला किती मार्क नाव बिव काय, डायरेक्ट इंग्लिश नाव येणार. इंग्लिश पास झाले मुलाखतीला नाव येणार, मुलाखत पास झाले सिलेक्शन लिस्टला नाव येणार. आणि कोर्टाची निवड पद्धत, सिलेक्शन लिस्टची पद्धत, जॉईनिंग पद्धत फार वेगळ्या पद्धतीची असते. ते मी तुमचं सगळं प्रोसेस झाल्यानंतर मी 15 ऑगस्ट नंतर तुम्हाला एक व्हिडिओ देईल. तुम्हाला वाटेल का सर 210 जागा होत्या आणि मी तर 180 नंबरला नावे, मी तर सिलेक्शन लिस्टमध्ये, तरी मला कसं काय जॉईनिंग नाही आली अजून. ते सगळ्या गोष्टी काय आहेत काय नाही मी तुम्हाला सगळं सविस्तर कळवेल, सविस्तर मी तुम्हाला सगळं पाठीनंतर मी तुम्हाला सगळं सांगेल, काळजी करू नका. लक्ष्मणी फक्त मला एक सांगायचे, कालच्या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांनी मार्का संदर्भात मला विचारणा केली तर ते मार्क कोणालाही देत नाही, किती दिले काय ते कोणालाही सांगत नाही, कोणालाही ते मार्क कळत नाही. आता मी बऱ्याच जणांना फोनवरती बोलणं झालं, मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह घेणार होतो व्हिडिओमध्ये त्यांना, पण कसं आहे, कोर्टाचं काम आहे, थोडीशी गोपनीयता मोठ्या प्रमाणात असते, त्याच्यामुळे मी काही त्यांना कोणाला घेतलं नाही. पण एक सांगल, कालच्या आणि आजचा विचार जर केला तर व्यवस्थितरित्या सगळी चापल्य चाचणी आणि स्वच्छता आणि चापल्य चाचणी होते. फक्त ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे, 15चे ग्रुप केलेले, काही ठिकाणी 8चे, काही ठिकाणी 5चे ग्रुप आहे, जिथे जसे विद्यार्थी त्यानुसार ग्रुप असतात. आणि आता आपण हे दिवसाआड रोज टाकणार आहे, कारण का 15 तारखेपर्यंत काही जिल्ह्यांच्या कौशल्य चाचणी, त्यासाठी आपण व्हिडिओ टाकत जाणार आहे. आणि तुम्ही पण जर आज कोणची झाली असेल प्रॉपरली तर मला प्रॉपरली टाका. तिथले काही फोटोज वगैरे कोणत्या कोर्टात गेले होते तुम्ही, तिथला फोटो वगैरे घ्या, घेत चला एखादा माझ्यासाठी, आणि तिथं मला ते टाकत जा पाहिजे. लिगली फोटो घ्या, बाकीच्या काही चुकीच्या गोष्टींचा फोटो घेऊ नका, तिथला आतल्या ऑफिसचे इकडचे तिकडचे काही घेऊ नका. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अजून सांगायचं झालं तर ज्या मुलांच्या आजू आहे त्यांनी पण त्याचा अभ्यास करा. परा दिवशी मी जो व्हिडिओ टाकला तो व्यवस्थित पहा, त्याच्यावरती भरपूर काही डिपेंड असणार आहे. त्या व्हिडिओवरती भरपूर भरपूर काही माहिती तुम्हाला अवेलेबल आहे, त्याच्यात सगळी काही माहिती मिळणार आहे. त्याच्यामध्ये मी जेवढी माहिती दिली तेवढी सगळी माहिती हाताळण्याचा प्रयत्न करा, तेवढी माहिती सगळा अंगी बाळगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून का तुम्हाला तिथे गेलं कोणती मुवमेंट करायला जर लावली तरी तुम्हाला त्या ठिकाणी कमी पडता कामा नये. आलं लक्षामध्ये? अशी पद्धत त्या ठिकाणी असू शकते. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं हे होतं, काय काय विचारलं, कसं काम होतं, विचारत काही जास्त काही विचारत नाही, फक्त तुम्हाला आले का डायरेक्ट कामाला लावून देतात. थोडक्यात काम एक 10 मिनिटात तर तुमची कौशल्य चाचणी संपून जाते एका ग्रुपची, 10 मिनिटात. कारण का 10-10 मुलं टाकतात त्याच्यात. आता 10-10 मुलांपैकी कोणी का चांगलं काम केलं आणि कोणी वाईट काम केलं, किंवा कोणाला कमी मार्क आले आणि कोणाला जास्त मार्क आले, किंवा कोणाला जास्त मार्क द्यायचे कोणाला कमी मार्क द्यायचे, सगळं न्यायालय ठरवत असतं. ते संपूर्ण अधिकार माननीय न्यायालयाला असतात. तर त्यासाठी त्याबद्दल आपण काही बोलायचं नाही. ते मार्क पण भेटलेले नाही किंवा कळलेले नाही किंवा कळणार पण नाही. त्याच्यानंतर जे काय असेल ते नंतर ते मार्क आपल्याला काय होत जातील, समजत जातील. त्याच्यामुळं लोड घेऊ नका जास्त काही. तुम्ही चांगल्या पद्धतीनं तुमची कौशल्य चाचणी जा. जेवढ्या मुलांचे उद्या परवा जे काय असेल त्या सर्व मुलांना माझ्याकडून कौशल्य चाचणीसाठी खूप खूप शुभेच्छा मी देतो तुम्हाला. व्यवस्थित कौशल्य चाचणी द्या आणि शक्यतो गेल्यानंतर कौशल्य चाचणी झाल्यानंतर मला कॉल करत चला, फीडबॅक देत चला का सर कशा पद्धतीने झाली, काय झालं, सांगितल्यापैकी काय काय आलं, कशा पद्धतीने कौशल्य चाचणी झाली होती वगैरे ते मला कळवत चला. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. परत काही नवीन अपडेट, नवीन महत्त्वाची माहिती मी शिपाई संदर्भात असेल तुमच्यासाठी घेऊन येईलच, तोपर्यंत मी थांबतो. आणि पोलीस भरतीची तयारी करणारे माझे विद्यार्थी पण हा व्हिडिओ पाहताय बरेच जण, का ज्यांनी पोलीसला पण फॉर्म भरलेला आहे, तर असे माझे काही विद्यार्थी असतील पोलीसवाले, तर तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, हे केवळ साधं बुक नाही, स्मार्ट बुक एक महत्त्वाचं बुक आहे. तुम्हाला हे बुक अतिशय गरजेचं आहे मित्रांनो, तुम्ही या बुकमधून अभ्यास करू शकता. हे 360 प्लस जम्बो भाग 1, भाग 2 आणि भाग 3 पण मार्केटमध्ये या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. आत्ताच झालेल्या पोलीस भरतीचे सर्व प्रश्न, सर्व प्रश्नपत्रिका याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. पोलीस भरतीचे विश्लेषण संच स्पष्टीकरणासह the smart book 350 plus smart QR code समावेश, the next generation smart book one stop solution, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह विश्लेषण, आगामी मुंबई व इतर परीक्षेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक PYQ प्रश्न 360 अँगलने सखोल विश्लेषणाचं स्पष्टीकरण असणार आहे. लिखित व्हिडिओद्वारे प्लस अंकगणित बुद्धिमत्ता विषयाच्या पुस्तकात सखोल विश्लेषण आहे, वर्णन पण सखोल आहे. अतिशय महत्त्वाचं असं हे आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर झटकन वर्दीतून पटकन झटकन गर्दीतून पटकन वर्दीत पटकन गर्दीतून वरती जाण्याचा मार्ग आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडवे सर यांचं जे भारती प्रकाशन पुणे आहे, हे पुणेचं हे जे बुक आहे हे अतिशय चांगलं पुस्तक आहे. 7 जुलैला झालेले पेपर असतील किंवा इतर सर्व झालेले पेपर असतील, हे सर्व पेपर जे आहेत हे पेपर तुम्हाला या बुकमध्ये मिळणार आहेत. सगळे आज कालपर्यंत झालेले सगळे पेपर भेटणार आहेत. भाग 1, भाग 2, भाग 3 मार्केटमध्ये उपलब्ध झालेले आहे. तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करायचा एकमेव मार्ग म्हणजे भारती प्रकाशन पुणे. मात्र मग पुण्याला जायचं का नाही, तर ते काय करायचं का ज्या ठिकाणी आपल्याला जवळचं बुक स्टॉल असेल तिथे जा आणि फक्त जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच ते देतील. लेटेस्ट आवृत्ती 2024 मध्ये झाले सगळे पेपर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो. पाहूया आपण, भेटूया, थांबूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. मी भेटतो तुम्हाला परत पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट कोर्ट संदर्भातले तुम्हाला रोजच्या रोज मिळत जाईल या ठिकाणी. आलं लक्षामध्ये? आणि लक्षात ठेवा, हा जो खालचा प्रश्न आहे, मुलांना शिपाई चाचणीसाठी सरासरी मार्क किती, तर लक्षात ठेवा हा क्वेश्चन संदिग्ध नाही म्हणता येत त्याला, याचं उत्तर तुम्हाला कोणी देणार नाही भेटणार, कारण ते मार्क कोणी बाहेर सांगत नाही ना, तुम्हाला माहीत असतात ना मला माहीत असतात ना कोणालाच माहीत असतात. ते मार्क फक्त जो लिहितो त्याला माहीत असतं, बाकी कोणालाच माहीत नाही. ओके, ठीक आहे, चालते, चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.